घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या भागामध्ये ऐश्वर्या आलेली असते कावेरीकडे आणि कावेरी तिला बघून म्हणते, काय गं, आज कशी काय तुला आठवण झाली? यावरती ऐश्वर्या म्हणते, अगं मला होते तरी आधीमध्ये आठवण, पण तुझं काय? तुला तर माझी आठवण कधी होतच नाही. म्हणजे मी बघतीये ना, तुला तर मला कधी भेटावंसं वाटत पण नाही आहे. यावरती मग आता इकडे लगेचच कावेरी सांगते, अगं असं काय करतेस? मी तुला काही गोष्ट सांगितली तर तू माझं ऐकणार आहेस का? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे ना तू काय सांगणार आहेस ते. तू हेच सांगणार आहेस ना की ते घर सोडून इकडे येऊन राहा. यावरती कावेरी म्हणते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते. अगं तिकडे झुरत झुरत राहण्यापेक्षा तू इकडे येऊन राहा ना आपल्या हक्काच्या घरी, तिकडे तळ ठोकून का बसलेली आहेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, का? ते माझं घर आहे, ते माझ्या नवऱ्याचं घर आहे, तिथल्या प्रॉपर्टीवरती तिथल्या सगळ्यावरती माझासुद्धा हक्क आहे. यावरती कावेरी म्हणते, काय करायचं आहे तो हक्क? अगं जिथे नवरा संपला तिथे सगळं संपलंय, ये इकडे आणि इकडे आपल्या इथे राहा. यावरती ऐश्वर्या म्हणते, तू मला नको ते सल्ले देऊ नकोस. यावरती मग आता कावेरी सांगायला लागते, हे बघ, नवऱ्याविना जगणं हे खूप कठीण आहे ग, तुला समजतंय का? म्हणजे आता मला विचारणं, हे जेलमध्ये आहेत, कसेही असले तरीसुद्धा माझा नवरा माझ्याजवळ असणं ही गोष्ट खूप महत्त्वाची असते ऐश्वर्या, म्हणून तुला सांगते, त्या घरात तू एकटी राहण्यापेक्षा तू ये ना इकडे आपल्या हक्काच्या घरात राहा. यावरती ऐश्वर्या म्हणते, तू नको मला काही सांगूस, तुला फक्त बाकीच्या लोकांचाच पुळका आहे, तुला माझा कसलाही पुळका नाहीये. यावरती कावेरी सांगते, अगं तुझा पुळका काय घ्यायचा आहे? तू या सगळ्यामध्ये उगाचच त्या लोकांना त्रास देत तिकडे टळ ठोकून बसण्यापेक्षा ये इकडे. आता कावेरीचं एकच वाक्य चालू असतं की तू इकडे ये, तू इकडे ये, पण ऐश्वर्या हे काही ऐकायला तयार नसते. तिला कोणत्याही परिस्थितीमध्ये ते घर सोडून इकडे यायचं नसतं, कारण तिला प्रॉपर्टी, पैसा या सगळ्याची हाव असते. आणि त्यामुळे आता इकडे ती विचार करते, हे बघ, तू मला चार शहाणपणाच्या गोष्टी सांगण्यापेक्षा तू माझी मदत करू शकलीस तर कर, मी तुझ्या मदतीसाठी इकडे आलेली आहे, तुला जर का जमत असेल तर माझी मदत कर, हे फुकटचे सल्ले मला देण्याच्या पेक्षा आता मदत केलीस तर बरं होईल. यावरती कावेरी म्हणते, मदत काय? माझी काय मदत तुला हवी आहे? यावरती ती सांगते, मला पैसे हवे आहेत, बोल देऊ शकशील तू? कावेरी थोडीशी सटपटते. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघ, एक मुलगी म्हणून तुला जर का मला मदत करायची असेल तर मला पैसे देण्यासाठी तयार राहा. असं म्हटल्यावर ती कावेरी थोडाफार विचार करत बसते आणि कावेरी काही बोलणार त्यावरती ऐश्वर्या म्हणते, जमणार आहे का तुला?
म्हणजे विचार कर, माझ्यासाठी पैसे देणार नाही तर ठीक आहे, मी थांबते इथे, नाहीतर नाहीतर इकडे थांबून तरी काय हे आहे. यावरती कावेरी म्हणते, हे बघ, मी एक काम करते, माझ्याकडे पैसे वगैरे काही नाही आहेत. यावरती ऐश्वर्या म्हणते, मला वाटलंच होतं तू माझी मदत कधी करायला येणारच नाही आहेस, फक्त मला चार उपदेशाच्या गोष्टी करशील, जेणेकरून आता इकडे मला त्रासच होणार आहे. यावरती ती सांगते, हे बघ, मी तुला जे सांगते ना ते ऐक, तुला जे काही हवंय ते इकडे सगळं मिळेल, तू आपली इकडे ये, नवरा नसताना त्या घरात राहण्यात काही अर्थ नाही आहे. कावेरीचं एकच टोमणं, ऐश्वर्याचं एकच टोमणं की तू मला पैसे दे, मला पैशांची गरज आहे. करणार आहेस का मदत? हो नाही करता करता कावेरी पैशांची मदत करायला तयार जाते. पण कावेरीकडे कॅश किंवा असं काही नसतं. कावेरीकडे असतात ते म्हणजे दागिने. दागिने देऊन ती आता ऐश्वर्याला मदत करणार असते. ऐश्वर्या ती सांगते, ठीक आहे, मी तुला मदत करायला तयार आहे. आणि ती ऐश्वर्याच्या हातामध्ये दागिन्यांचा डब्बा देते. ऐश्वर्या म्हणते, या दागिन्यांचं मी काय करू? तू जर का कॅश देऊ शकलीस तर दे ना. यावरती म्हणते, तेच तर सांगते ना, तुझे बाबा घरात नाही आहेत, पैसा येणार आहे कुठून? पैसा नाही आहे, पण माझ्याकडे हे जे काही दागिने आहेत ना, हे दागिने तू घेऊन जा आणि दागिने घेऊन जा आणि ते तू विकून कर काय करायचं ते, बाकी माझ्याकडे काहीच उपाय नाही आहे. ऐश्वर्या विचार करते, ठीक आहे, काहीही नसण्यापेक्षा हे ठीक आहे ना, कॅश नाही तर नाही, निदान दागिने तरी आता मला विकता येतील, असा ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कावेरीचे दागिने घेऊन ती विकण्याचा विचार करत असते आणि त्याच वेळेला निघताना कावेरी तिला म्हणते, हे बघ ऐश्वर्या, कसं आहे ना, पुढचं आयुष्य एकटीने काढणं कठीण आहे बाळा, त्यामुळे मला असं वाटते की तू ना दुसऱ्या लग्नाचा विचार करावा. म्हणजे काही झालं तरीसुद्धा एकट्या दुकट्या बाईने आयुष्यभर राहणं हे काही मला एकटं पटत नाही आहे. त्यासाठी मी तुला दुसरं एक सल्ला महत्त्वाचा देते, ते म्हणजे तू दुसरं लग्न कर. मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, मी तुला सपोर्ट करेन, तू दुसरं लग्न कर बाळा, असं म्हणत कावेरी आपल्या मुलीला सांगत असते. पण कपटी ऐश्वर्या, कपटी ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी चालू असतं. ती विचार करते की आत्तापर्यंत मी कधीच हा विचार केला नाहीये की मी दुसरं लग्न करेन, पण हिने जो काही माझ्या डोक्यात विचार टाकलाय ना, हा विचार खरंच ऐकण्यासारखा आहे किंवा हा विचार अंमलात आणण्यासारखा आहे, असा विचार करत आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये एक वेगळीच कुरापत येते. तिला आता दुसऱ्या लग्नाच्या ह्याच्यावरून तिला एक वेगळंच काहीतरी डोक्यामध्ये कारस्थान शिजायला लागतं. दुसरं लग्न तर करायचं, पण या कारणासाठी करायचं की आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये फायदा होईल, हे तिच्या डोक्यामध्ये असतं आणि ती घरी यायला निघते. इकडे आता जानकी अस्वस्थ असते आणि ऋषिकेश येतो. काय ग जानकी, काय झालं, तू इतकी अस्वस्थ का आहेस? यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश, मग आपल्यासाठी एक ना वाईटच बातमी आहे. ऋषिकेश म्हणतो, काय झालं? यावरती जानकी सांगते, आपल्याला लवकरात लवकर आईला शोधायला पाहिजे. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, शोधायला तर पाहिजे, पण तू इतकी घाई का करते आहेस? त्यावरती जानकी सांगते, इन्स्पेक्टर साहेब भेटले होते. इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्याकडे फक्त 4 दिवसाची मुदत आहे, कारण 4 दिवसात जर आईला शोधलं नाही तर कोर्टामध्ये हिअरिंग आहे 4 दिवसानंतरची. त्यांना वरून प्रेशराईज केलं जाते. वरून प्रेशराईज करून त्यांना आता ही लवकरात लवकरची हिअरिंग घ्यायला सांगितले. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? पण त्यांना वरून प्रेशराईज करणारी व्यक्ती कोण? यावरती जानकी म्हणते, तेच तर मला सुद्धा तेच कळत नाहीये की आपल्या विरोधात जायला आता असं कोण निघालंय की जे आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवायला निघालंय. मला खरंच कळत नाहीये काय नक्की आपल्यासोबत होतंय ते. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, कसं असतं जानकी, तुला वाटतंय की आपण तर पाप भीरू आहोत, आपल्याला कोण काय करायला येणार आहे किंवा आपलं कोण काही वाकडं करणार आहे. पण असं तुला जरी वाटत असलं ना तरीसुद्धा असं नसतं. मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आपण जरी आता स्वच्छ मनाचे असलो ना तरी असतात काही माणसं आपल्याला त्रास द्यायलाच आलेली असतात. आता ही माणसं कोण आहेत हे मात्र ओळखायला पाहिजे. पण जानकी, मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की काही झालं तरीसुद्धा वरून एवढं प्रेशराईज करणे की आपली केस कुणासाठी इम्पॉर्टंट आहे किंवा आपल्याला त्रास देण्यासाठी कोण आहे ती वरती व्यक्ती जी आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवायचा प्रयत्न करते. जानकी म्हणते, ऋषिकेश मला खरंच काही कळत नाही आहे. मला फक्त इतकं कळतं की 4 दिवसामध्ये माझी आई मला सापडली पाहिजे, नाहीतर या केसचा निकाल माझ्या विरोधात 100% लागणार आणि मग मात्र मला काही करता येणार नाही आहे. त्यावरती मग आता लगेचच इकडे ऋषिकेश तिला सांगायला लागतो, जानकी तू चिंता करू नकोस, मी तुला काही काही होऊ देणार नाही आहे. तू निर्दोष आहेस, मी तुला निर्दोष तर सोडवेन, पण पण या सगळ्यामध्ये मी तुला आता एक वचन देतो की तुझ्या आईला पण आणेन. इकडे आता ऐश्वर्या ते दागिन्यांचे डब्बे वगैरे घेते, लग्नाचा विषय डोक्यामध्ये घेते आणि कावेरी तिला पुन्हा एकदा सांगते, हे बघ बाळा, तू लग्न कर. पण ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये जे काही चालू असतं ते कावेरीला माहिती नसतं. ऐश्वर्या घरी येते. ऐश्वर्या घरी यायला निघते तोपर्यंत जोगतीण आता दारामध्ये आलेली असते. आई अंबेचा उदो उदो, आई अंबेचा उदो उदो असं म्हणत जोगतिणीची एंट्री होते आणि त्याच वेळेला सुमित्रा सांगायला लागते, आई अंबाबाई माझ्या आता सुनेला चांगला काहीतरी आशीर्वाद दे, तिच्या आयुष्यामध्ये जे काही आता चालू आहेत ना ते सगळं सगळं आता इकडे थांबव. माझी सून खूप मोठ्या संकटात आहे, तिला या सगळ्यातून बाहेर काढ. यावरती मग आता इकडे देवी आईची जोगतीण ही जानकीकडे पाहते आणि कुणाला सुखी ठेवणं किंवा कुणाला हे करणं हे काही माझ्या हातात.
तुझ्या भूतकाळामध्ये किंवा तुझ्या सगळ्या या आयुष्यामध्ये तू खूप काही भोगलेलं आहेस. तुझ्या आयुष्यामध्ये अनंत अडचणी आलेल्या आहेत. त्या अनंत अडचणींवरती मात करत तू आता इथपर्यंत पोहोचलेली आहेस. पण खरं सांगू का बाळा, तुझ्या आयुष्यातल्या या अनंत अडचणी या संपलेल्या नाही आहेत. उलट आता अधिक वाट निसरडी होत चाललेली आहे. तुझं आयुष्य अधिक खडतर होत चाललेलं आहे आणि या खडतर आयुष्याला कारणीभूत दुसरं तिसरं कुणी नसून तुझाच तुझाच आणि तुझाच भूतकाळ आहे. जानकी म्हणते, माझा भूतकाळ? यावरती मग आता ती जोगतीण सांगते, हो, तुझा हा भूतकाळ तुझा वर्तमान काळ बनून तुझ्यासमोर येणार आहे. मुळातच तुझ्या भूतकाळामध्ये ज्या काही चुका घडल्यात ना, त्या चुका खूप मोठ्या प्रमाणात आता इकडे तुझ्यासमोर येऊन उभ्या ठाकणार आहेत आणि त्या चुकांच्यामुळे आता तुझं आयुष्य पूर्णपणे पूर्णपणे बदलून जाणार आहे. आणि त्याच वेळेला ती अज्ञात व्यक्ती बाहेर येऊन आता खिडकीच्या बाहेर हे सगळं ऐकत असते. आता खरं तर ही अज्ञात व्यक्ती एकदा आपण म्हणताना ऐकलेली असते ती म्हणजे इकडे ऐश्वर्याला की मला जानकीच्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट आहे. आता जानकीच मुळात अनाथ आहे, तिची आईच लता जर का आत्ता आले तर जानकीच्या भूतकाळामध्ये इंटरेस्ट घेणारी ही व्यक्ती कोण हे काही आपल्याला मात्र कळत नसतं. पण ती व्यक्ती दाराच्या बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत आहे आणि जानकी म्हणते, देवी आई, माझा भूतकाळ, माझा भूतकाळ काय आहे जो मला सुद्धा माहिती नाही असा माझा भूतकाळ? यावर देवी आई म्हणते, हो, जे तू भूतकाळात गाडून आलेस ना ते सगळं उटकुरून बाहेर आलंय आणि तेच तुझ्या आता वर्तमानावरती भारी पडणार आहे. जानकीला देवी आईचं काहीच बोलणं किंवा जोगतिणीचं बोलणं कळतच नसतं. मग जानकी सांगायला लागते, खरं सांगू का तर मला ह्या गोष्टी कळतच नाहीयेत. तू मला नीट उलगडून सांगशील का माझा कोणता भूतकाळ आणि भूतकाळामध्ये माझ्याकडून काही चुकी झाली? कसं शक्यच नाहीये ना हे, कारण आता माझा भूतकाळ म्हणजे मी अनाथ आहे. मला खरंच कळत नाहीये की माझ्या भूतकाळाचा कुणाला काय प्रॉब्लेम आहे आणि यामुळे माझ्या आता भविष्यावरती कोण उठलंय. असं म्हटल्यावरती देवी आई सांगायला लागते, मी आधीच सांगितलेलं आहे. जोगतीण म्हणायला लागते की मला जे देवी आई सांगते ते तुमच्यासारख्या सज्जन माणसांपर्यंत पोहोचवणं हे आणि हे एवढंच माझं फक्त काम आहे. याच्या पलीकडे मला तुम्हाला दुसरं काही सांगता येणार नाहीये. मी तुम्हाला फक्त आणि फक्त इतकंच सांगू शकते की तुझा भूतकाळ तुझ्या वर्तमानावरती भारी पडणार आहे आणि तोच तुझा वर्तमान काळ खराब करण्यासाठी पुरेसा ठरणार आहे. भूतकाळातल्या काही चुका, भूतकाळातल्या काही गोष्टी, या गोष्टींमुळे तू बर्बाद होणार आहेस आत्ता. त्यामुळे वेळीच सावध हो आणि वेळीच सावध होऊन आता इकडे लवकरात लवकर याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न कर. हा काय भूतकाळ आहे, मी कशाबद्दल बोलते हे सुद्धा तुला आता जाणून घ्यायला वेळ लागणारच आहे. पण ते जाणून घेतलंस ना तर तुझा पुढचा प्रवास सुखकर होणार आहे. देवी आई खूप मोठ्या संभ्रमात जानकीला टाकून तिकडून निघून जाते. अर्धवट माहिती देऊन देवी आई निघून गेल्यामुळे जानकी आता काय भूतकाळ, कसला भूतकाळ हेच आठवत बसलेली असते. बरं, आता ऐश्वर्या आपल्या घराच्या बाहेर येते. घराच्या बाहेर ते दागिने घेऊन येते. त्या दागिन्यांचं काय करायचं, कसं करायचं, त्याची विल्हेवाट कशी लावायची, हे सगळं सगळं आता ती विचार करत असताना तिला आता कावेरीचं एकच वाक्य कानामध्ये घुमत असतं. कावेरीचं वाक्य कानामध्ये घुमत असतं की म्हणजे तू बाळा दुसऱ्या लग्नाचा विचार कर, तू अशी एकटीने आयुष्य कधीपर्यंत काढणार आहेस, तू लग्नाचा विचार कर. आणि त्यावरती ऐश्वर्या विचार करायला लागते, मला तर माझ्या आईने चांगली संधी दिलेली आहे, तिने तर मला आता खूप मोठं हातात कोलीत दिले. मी तर लग्नाचा कधी विचार केला नव्हता, पण आत्ता पण लग्नाचा विचार करणार ते फक्त आणि फक्त आता फक्त आणि फक्त मला ह्या प्रॉपर्टी मिळवण्यासाठी किंवा या रणदिव्यांची प्रॉपर्टी हातात येण्यासाठी. पण कुणाशी लग्न, काय लग्न हे तिच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना मागून आता आजी येते. काय ग गुंडे, काय कुठे गेली होतीस आणि हे काय तुझ्या हातामध्ये? यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, काय चाललंय तुमचं आजी, किती जोरात मला घाबरवलं, घाबरले ना मी. यावरती मग आता लगेचच आजी सांगायला लागते, तू आणि गेंड्याची कातडी, तू घाबरतेस, बरं ते सगळं जाऊ दे, तुझ्या हातामध्ये काय आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, काही नाही, मी आईकडे गेले होते, आता माझा नवरा नाही आहे, या घरामध्ये मला काही मान नाही आहे आणि त्याचमुळे माझी आई मला म्हटली की हे दागिने तुला ठेव, वीक तुला होतील तुझ्यासाठी. असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते, खरंच की काय, आईने स्वतःहून तुला दागिने दिले की तू या सगळ्यामध्ये आता तिच्याकडून मागून हक्काने आणलेले आहेस? यावरती ती म्हणते, आजी तुम्हाला काय करायचं आहे? बरं इतकंच नाही तर आता माझी आई काय सांगत होती तुम्हाला माहिती आहे? यावरती आजी म्हणते, काय सांगत होती तुझी आई? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, ती मला सांगत होती की तू दुसरं लग्न कर, कारण तुझं हे आयुष्य इतकं पडलेलं आहे आणि त्यासाठी तुला आता दुसरं लग्न करणं भाग आहे, असं ती मला म्हणत होती. असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते, खरंच की काय, म्हणजे तुझ्या आईला सुद्धा आता तेच वाटतं जे मला वाटतं. मला सुद्धा असं वाटतं की तू तुझ्या आयुष्यामध्ये नव्याने पुढे जावंस आणि आता हे लग्न पुढचं दुसरं लग्न करण्याचा विचार करावंस. त्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, पण आजी. आजी म्हणते, पण बिन काही नाही, तुला माहिती आहे का, माझी एक मैत्रीण आहे, तिच्यासुद्धा घरामध्ये ही अशी सिच्युएशन आली होती, तिच्यासुद्धा घरामध्ये असंच काहीतरी घडलं होतं, मग तिने सुद्धा आपल्या सुनेचं लग्न लावून दिलं.
हो, पण हे लग्न कुणाशी लावलं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यावरती जानकी म्हणते, कुणाशी लावलं? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते आजी, अगं ते लग्न तिने लावून दिलं आपल्याच दुसऱ्या मुलासोबत, म्हणजेच तिच्याच नवऱ्या जो वारला त्याच्या भावासोबत. आता तुला सुद्धा हेच सगळं करायचं आहे. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही, मी काय करायचं आता? यावरती आजी तिच्या कानाशी लागते आणि तिच्या डोक्यामध्ये एक मोठा घाणेरडा प्लॅन टाकते, ज्या प्लॅननुसार ती आता याच घरामध्ये लग्न होऊन परत येणार आणि याच घरात लग्न होऊन पुन्हा परत येऊन ती संसार करणार. आता आजीच्या डोक्यात काय असतं, आजीने हे कुठून ऐकलेलं असतं, आजीला हे का सुचलेलं असतं हे काही कळत नाही, पण आजी मात्र धडधडीत बोललेली असते, काही झालं तरीसुद्धा तुझं लग्न आता व्हायलाच पाहिजे, ते पण याच घरातल्या मोठ्या मुलाशी. असं म्हटल्यावर ती जराशी ऐश्वर्या सटपटते, नक्की आजीच्या मनात काय चाललंय आणि ही मला काय सांगण्याचा म्हातारी प्रयत्न करते काय माहिती. आणि त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये आजीने जे विचार टाकलेले असतात ते विचारच तिच्या डोक्यात आता विचार थैमान घालत असतात आणि ती खूप मोठा प्लॅन करते असं तिला वाटत असतं. पण ही ती मोठा प्लॅन करत नसते, तर ती एका मोठ्या प्लॅनच्या ट्रॅपमध्ये अडकण्यासाठी चाललेली असते, जो ट्रॅप इकडे जानकीने रचलेला असतो. याची ऐश्वर्याला तिळमात्र कल्पना नसते. ती आपल्या मस्तीतच असते की मी आता या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा जानकीला मात करणारच आणि मी सगळी प्रॉपर्टी हातात घेणार. काय करायचं काय नाही करायचं याबद्दल ती डोक्यामध्ये फिट विचार करते आणि त्यानंतर जानकीसोबत डील करण्यासाठी ती तिच्या रूममध्ये जायला निघते. या सगळ्यामध्ये आजीसुद्धा खूप मोठी कारणीभूत असते, म्हणजे इकडे हे सगळं आता ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये घुसवण्यासाठी. मग आता ऐश्वर्या लगेचच खूप मोठं प्लॅनिंग करते. तोपर्यंत सुमित्राच्या खोलीमध्ये ओरडत ओरडत आजी शिरते, सुमित्रा सुमित्रा. यावरती सुमित्रा म्हणते, आई काय झालं, तू काय इतकी आरडाओरडा करत इथपर्यंत आलेली आहेस? यावरती आता इकडे आजी म्हणते, का आले म्हणजे काय, तुझ्या खोलीत आलं ना की त्या फक्त जानकीचा उदो उदो ऐकायचा किंवा ती जानकी कशी चांगली, तिने काय केलं हे ऐकत बसायचं. याच्या पलीकडे तुझ्या रूममध्ये येऊन काही काम आहे का? यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, अगं आई आत्ता तर आलीस ना, लगेच जानकीची बुराई करायला लागली, मला तर कळतच नाहीये तुला जानकीची काय ॲलर्जी आहे. यावरती आता आजी म्हणते, तुला काय कळतंय, अगं ते ऐश्वर्या आणि तिचं बाळ यांचा विचार केलास का, त्यांच्या भवितव्याचा विचार केलास का? अगं तिची आई तिला सांगत होती की तू दुसरं लग्न कर. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस? त्यावरती मग आता आजी म्हणते, मी खरं तेच बोलती आहे, तू या सगळ्या गोष्टीचा विचार कर. जानकी जानकी या नावाचा जप करत असताना तू ऐश्वर्या आणि सारंगचं बाळ यांच्याबद्दल विसरत चाललेली आहेस. मला खरंच कळत नाहीये की अशी कशी वागू शकते एक आई, असं म्हणत ती सुमित्राला मुद्दामच या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून सुमित्रा आता जानकीची साथ सोडेल आणि फक्त आणि फक्त ऐश्वर्याच्या बाजूनेच राहील. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. तोपर्यंत इकडे आता जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात आणि त्यावरती जानकी सांगत असते, 4 दिवसामध्ये आपण माझ्या आईला कसं शोधायचंय, कुठे शोधायचंय? ऋषिकेश, मला खरंच काहीच कळत नाहीये. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, चिंता करू नकोस, या 4 दिवसामध्ये मी काहीही करेन, पण तुझ्या आईला जंगजंग पछाडेन, आकाश पाताळातून शोधून काढेन. यावरती आता इकडे जानकी म्हणते, हो, पण तरीसुद्धा ही ऐश्वर्या काही ना काहीतरी नाटकं करणार हे सुद्धा मला वाटतंय. असं म्हणत असताना तिकडे आता सौमित्र आणि अवंतिका येतात. सौमित्र सांगायला लागतो, वहिनी, आपल्याकडे खरंच वेळ कमी आहे. फक्त 4 दिवसात तुझी आई जिवंत आहे हे जर का आपण शोधलं नाही तर मात्र आता कोर्टामध्ये या केसचा पहिल्याच हिअरिंगला निकाल लागून राहील आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत. तोपर्यंत अवंतिका सांगायला लागते, त्या ऐश्वर्याच्या ताब्यामध्ये म्हणजे लता काकू आहेत याच्याबद्दल मला खूप भीती वाटते. त्यावरती मग आता जानकी म्हणते, तुला काय वाटते ऐश्वर्या, म्हणजे ती माझ्या आईला काही कमी जास्त करेल का? यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तसं नव्हतं मला म्हणायचं, पण तरीसुद्धा ह्या ऐश्वर्याचा कोण भरोसा घेणार? ऐश्वर्या कधीही काहीही करू शकते. यावरती सौमित्र सांगायला लागतो, वहिनी तू काळजी करू नकोस, येत्या 4 दिवसामध्ये काहीही करू आणि तुझ्या आईला आम्ही शोधून काढू म्हणजे काढू, असं म्हणत ते जानकीला वचन देतात. असं एक चालू असताना जानकीच्या डोक्यामध्ये वेगळंच चालू असतं. शक्तीने जिथे चालत नाही तिथे युक्तीने काम करणं हे तिच्या डोक्यात असतं आणि तेच यशस्वी होतं. इकडे ऐश्वर्या जानकीला भेटायला रूममध्ये येते आणि ती सांगते, तुझी आई माझ्या ताब्यात आहे, ही गोष्ट आत्तापर्यंत तुझ्या लक्षात आलीच असेल ना? जर तुला तुझ्या आईचा पत्ता हवे किंवा जर तुला तुझी आई सुखरूप हवी असेल तर आता माझी एक अट मान्य करायला लागेल, माझं लग्न लावून द्यायला लागेल, ते पण ऋषिकेश सोबत. यावरती जानकी चिडते, ऐश्वर्याचं थोबाड फोडते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हे सगळं मला आता ऋषिकेशच्या तोंडून ऐकायचं आहे की त्याला माझ्याशी लग्न करण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश इकडे जानकीला सांगायला लागतो, जानकी मला काय वाटतं माहिती आहे का, जर का हे सगळं सुरळीत व्हायचं असेल तर मला ऐश्वर्यासोबत लग्न करायला पाहिजे. ऐश्वर्या खुश होते, निघून जाते. इकडे ऋषिकेश जानकी एकमेकांना टाळ्या देतात कारण त्यांनी नाटक केलेलं असतं. आता ऐश्वर्या नाटकाला खरंच भुलणार का आणि जानकीचा आणि ऋषिकेशचा हेतू सफल होणार का? आणि त्याचबरोबर आता इकडे हे लग्न झाल्यानंतर काय अजून घडामोडी घडणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.